श्री स्वामी समर्थ. घाटावर गणेश नावाचा ब्राह्मण राहत होता. लग्न होऊन अनेक वर्षे उलटली तरी त्याला मूल होत नव्हते. म्हणून तो गाणगापूरला गेला आणि त्याने श्री नृसिंह सरस्वतींना नवस केला की मला मुलगा झाला तर मी गाणगापूरला येऊन त्याची मुंज करेन. तो ब्राह्मण श्री दत्तभक्त होता. घरात श्री दत्तात्रेयाची उपासना होती. काही दिवस लोटले, त्याला श्री दत्तकृपेने मुलगा झाला. त्याने मुलाचे नाव दत्तात्रेय ठेवले. मुलगा जेव्हा आठ वर्षाचा झाला तेव्हा गणेश ब्राह्मण आपल्या कुटुंबाला घेऊन गाणगापूरला निघाला. मुलाची मुंज गाणगापुरात करून नवस फेडायचा असा त्याने निश्चय केला होता. योगायोग असा घडला की ब्राह्मण जेव्हा अक्कलकोटापर्यंत येऊन पोचला तेव्हा त्याच्याजवळचे द्रव्य संपले. ब्राह्मणाला काय करावे ते कळेना. शेवटी तो स्वामींपाशी आला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून स्वामींना म्हणाला, स्वामी, गाणगापूरला नवस फेडण्यासाठी जात होतो. जवळचे द्रव्य संपले. गाणगापूरला पोहोचणे आता शक्य नाही. आपण श्री दत्तावतारी आहात. मी माझा नवस आपल्यासमोर फेडला तर चालेल का? स्वामींनी गणेश ब्राह्मणाकडे पाहिले, मंद स्मित केले आणि म्हणाले, काही हरकत नाही, कसलीही काळजी करू नकोस. आश्चर्य असे घडले की त्या रात्री स्वामींनी पुन्हा स्वप्नदृष्टांत देऊन ब्राह्मणाला सांगितले की मुलाची मुंज झोकदार होईल. सकाळ झाली तसे राजेसाहेबांचे कारभारी हातात द्रव्याची थैली घेऊन ब्राह्मणाकडे आले. ब्राह्मणाला द्रव्य दिले आणि ते निघून गेले. ब्राह्मणाने त्या द्रव्यातून स्वामींच्या साक्षीने मुलाची मुंज केली. स्वामींचे आशीर्वाद घेतले. संध्याकाळी ब्राह्मण जेव्हा स्वामींच्या दर्शनाला गेला तेव्हा स्वामी म्हणाले, नवसाची सांगता झाली ना? तेव्हा ब्राह्मणाच्या डोळ्यातून आनंदाश्रुधारा वाहू लागल्या. ब्राह्मणाने मनाशी निश्चय केला की आता घाटावर परत जायचेच नाही. स्वामींची सेवा करीत अक्कलकोटातच आयुष्य काढायचे. ब्राह्मण स्वामींना म्हणाला, स्वामी, आपले चरण मी आता सोडणार नाही. आपल्या नित्य सहवासात राहायची मला अनुज्ञा द्या. दत्तभक्त गणेश ब्राह्मणाला स्वामींनी केवळ अनुज्ञा दिली नाही तर राजदरबारी त्याच्या अर्थार्जनाची सोय लावून दिली. गणेश ब्राह्मणावर समर्थ कृपा झाली. आनंदाची जणू बरसात झाली. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपल्याला परमेश्वरी कृपेने नेमके किती आयुष्य लाभले आहे हे ठाऊक नसते. मग आपण ह्या मानवी आयुष्याचे कल्याण करायला नको का? म्हणून तुम्हाला सांगते की एक क्षणसुद्धा वाया न घालवता फक्त सत्कर्म करा, लोकांची सेवा करा. परमेश्वराचे नाम घेत प्रत्येक जगत असलेल्या क्षणावर परमेश्वराची मोहर उठवा. भगवंताच्या अनुसंधानात राहा. तुम्हाला मी सांगते, परमेश्वर तुमच्या अवतीभोवती राहून तुमचे प्रत्येक संकटात रक्षण करेल, तुम्हाला आधार देईल.